रावशा, सोन्याचे भाव आहे ना असे वाढतच चालले तरी.
हम्म लय वाढलेत राव, लाखाच्या वर गेलंय सोनं.
मला वाटतं अजून आहे ना एक अर्ध्या तोळ्याची अंगठी करायची मला.
अर्ध्या तोळ्याची पैसे आहेत का?
हम्म आहेत थोडेफार आहेत, थोडेफार कमी पडतायत.
थोडेफार म्हणजे किती कमी पडतात?
साठ एक हजार रुपये कमी पडत आहेत.
मग आहेत तुझ्याकडे किती?
चारशे ऐंशी.
त्यानं काय सोन्याचं पाणी तर येईल का?
नाही नाही, साठ एक हजार करून गोळा.
अरे साठ हजार गोळा करत तोंडाचं काम आहे का? अशा आपण फुकटे गावात हिंडणार आहे, साठ हजार कुठनं गोळा करणार?
काहीतरी आयडिया लावावं लागन, तसे थोडी भेटणार आहेत. दे रे आली हरीण पलंग पलंगावरी.
हे बघ, तुझी जशी अर्धा तोळ्याची अंगठी करायचं जसं स्वप्न आहे तसं माझं एक स्वप्न आहे.
काय
मस्तपैकी गोव्याला जायचं, शंभर तास दारू पिऊन पडायचं, मला विक्रम करायचा आहे, जागतिक विक्रम करायचा आहे मला.
शंभर तास दारू प्यायचं जागतिक विक्रम.
हा मग जसे तुझ्याकडे थोडे कमी पडतायत ना तसे माझ्याकडे पण थोडे कमी पडतायत.
किती कमी पडत आहेत?
माझ्याकडे माझ्याकडे शंभर रुपये आहेत, बाकीचे वरचे कमी पडतात.
बर, मग तुला चाळीस एक हजार आणि मला साठ एक हजार असं काहीतरी जुगाड लावावं लागणार.
असं लाखाबाराचा काहीतरी टॉप केला पाहिजे. काय करता येईल?
टाऊक करायचं. चल,
होणार?
आपण जिथं हात घालतो तिथं यशच. लाथ मारीन तिथं पाणी काढीन.
बस बस, लाता खायची यायची नाही ना, मग असू दे.
अजिबात नाही.
चेअरमन टीव्हीच ला वाटाना हो, टीव्ही लावलं का नुसतं ते पूरग्रस्ताचं येतंय, अक्षरशः जेवण जायना भाऊ, नुसतं जनावर वाहताना दिसते, माणसं वाहताना, गाड्या घोड्या ट्रॅक्टर, काही काही राहिलं नाही राव आयुष्यात लोकांच्या.
अहो लोकांचं घरदार राहिलं नाही, शेती राहिली नाही, विहिरी राहिल्या नाही, सगळं धुवून गेलंय सगळं. म्हणजे होत्याच नव्हतं झालं. अहो ढासा ढासा रडतेत लोक.
हम्म
म्हणजे त्यांची दयनीय अवस्था पाहून आपल्या सुद्धा डोळ्यात पाणी येतं राव.
हा ना.
पन्नास वर्षात म्हणजे इथून पाठीमाग म्हाताऱ्या लोकांना विचारा, असा पाऊस कधीच झाला नव्हता.
अहो पहिल्यांदी म्हणले मराठवाडा दुष्काळ दुष्काळग्रस्त दुष्काळग्रस्त, आता हे लगेच पूरग्रस्त.
पहा ना आता.
काय अहो पिठाचे डबे वाहून जाताना बघितलं लोकांनी, पिठाचे डबे, अहो खायचं काय?
अहो दावणीला बांधलेले गोठ्यात जनावर जागेवर मेले हो पाणी डायरेक्ट पुरामुळं. काय करायचं त्या शेतकऱ्यांना?
आता अख्ख्या भारतात तुम्हाला सांगतो, नुसती दिवाळीचा नुसता गजबजाट राही, नुसते रोषणाई, फटाके. आणि ह्या लोकांनी काय करायचं? नुसते लोकांचे फटाके बघायचे का? लोकांच्या घरातून न- शंकरपाळ्याचा, लाडूचा, करंजाचा वास घेत बसायचं का? चेअरमन काहीतरी करावं लागतंय राव आपल्याला या लोकांसाठी.
सरपंच, या लोकांसाठी आपण आहे ना एखादं गाव तुम्ही बघा दत्तक घेऊ प्रत्येक घर घरटी अकरा हजार वर्गणी गोळा करायची. कोण नाही देणार ना ते सांगा फक्त.
हम्म हम्म
आणि आपण काय करू, अकरा हजार वर्गणी अशी गोळा केली भरपूर निधी जमा होईल. सरकारच्या मदतीची अपेक्षा बघू नका, एखाद्या गावाची दिवाळी आपण साजरी करू.
आपण काय करू माहिती का, एक तर त्यांना कोरडा शेदा देऊ, आणि जर समजा त्यांच्या चुली बिली नसत्या राहिल्या तर आपण काय करू, बाजारातून फराळ घेऊ आणि ती त्यांना घरी नेऊन देऊ.
अहो, ते टी व्हीला जर अशी सगळी पूर परिस्थिती पाहिली ना, ती आपल्याला तुम्हाला होती का काना कविता, आपली एकाच वर्गात होतो काय काय ती ते समोर डोळे शेतकरी पाहिले.
हा, कुसुमाग्रजांची
कुसुमाग्रजाची क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून, गंगा माई पाहुणी आली गेली घरट्यात राहून. माहेरवाशीन पुरी सारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाच. काय कुसुमाग्रजांची कविता आज अशी चकफल बसते
सगळं व्यवस्थित होईल. आपण काय करू, मस्तपैकी ना एक सगळ्या गावाची मीटिंग बोलू. काही मीटिंग बोलायची गरज नाही, सगळ्या लोकांनी टीव्हीवर बघितलेलंच आहे. आपण काय करू, दौंडी पिटू की घरटी अकरा अकरा हजार रुपये गोळा करा आणि आपण आपले ग्रामपंचायत ती ग्रामपंचायतला दत्तक घेईल, म्हणजे ते गाव दत्तक घेईल आणि सगळ्यांची दिवाळी आपण गोड करून टाकू.
हा. आणि मी ती अकरा हजार रुपये ना तुमच्या घरी पाठवून देईन.
अ घरी कशाला, ग्रामपंचायतला पाठवा. ग्रामपंचायत ऑफिसमधून सगळ्यांची वर्गणी गोळा करून हे करू आपण पुढचं नियोजन.
हा तसं काय ना,
किट बनवू चांगल्या फराळाच्या.
ग्रामपंचायतला पाठवून देतो.
हो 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 हो.
येऊ का मग मी? रेश्मा कुठे इकडं?
कुठं इकडं? चालले जरा बाहेर.
ते ग्रामपंचायत वर्गणी गोळा करणारी भरली का नाही ती वर्गणी?
ग्रामपंचायत वर्गणी?
हा, ते पूरग्रस्तांसाठी आपलं गाव ग्रामपंचायत दुसऱ्या गावाला वर्गणी देणार आहे, त्याची वर्गणी म्हणजे ते दौंडी ऐकली नाही का तू?
हा का? नाही ना, मी कुठं ऐकले, मी जरा बाहेर होते ना, त्यामुळे मला नाही माहिती.
<laughs> मग ती वर्गणी भरायची का नाही?
अहो तुम्हाला तर माझी परिस्थिती माहिती आहे ना, मी कुठून देणार बरं एवढे पैसे?
आहे का आता चेअरमन असले पैशाची काळजी करायची असते होय रेश्मा. अहो चेअरमन पैसे देईन ना, तुम्ही फक्त काय करायचं, पैसे तिकडे ग्रामपंचायत मध्ये ते शिपाई आल्यावर नेऊन द्यायचे.
हा का? बरं बरं चालतंय की.
<laughs> तुम्हाला किती, तुम्ही हजार रुपये द्यायचेत फक्त. कुठं आपल्या चेअरमन कडे पैशाला कमी नाही, तुम्हाला माहिती आहे ना. जरा हे हजार रुपये.
एवढेच होय?
अहो एवढे तुम्ही कधी मागा ना, पैसेच काय अक्का.
हो मला वाटलं तुम्ही देताल अजून पैसे.
अहो बियाचं काय घेऊन बसल्या तुम्ही, फक्त बोलवा, चेअरमन अख्खा तुमचं आहे, पैशाचं काय घेऊन बसल्या तुम्ही.
हम्म, नुसतं बोलताच कामाना काय रिकामी वजेची.
<laughs> एवढे तर हो तसं नाही हो, तुम्ही टायमाला बोलवितच नाही आम्हाला आणि काय. ठीक आहे, देऊ द्या मग बघू.
हो हो चालतंय की.
चेअरमन कधी जनवत आलेत बुवा हातावर, नाही तर कायम वर्गणी बिरगणी मागितली का?
पाऊस उघडला ते बरं झालं नाही का, नाही तर पावसानं मेंदू कोसा जिळ आली होती पाक.
बरं झालं बरं झालं. बरं बुरशी लागली असती.
अय रावशा दाम्या, तिकडे काय बघा, इकडे बघा. हा तुम्हीच तुम्हीच या.
आपल्या गावात वेगवेगळ्या नावाचे लोक आहेत का? दाम्यान रावशा तुम्ही दोघेच आहेत ना?
हा
मग असं काय दाखवतो तसं काय आम्ही नाहीतच
नाही मग तुमच्यासारख्या थोर माणसाने आम्हाला आवाज दिला म्हणून आम्ही अचंबित झालो.
असं ना?
विशेष वाटलं जरा आम्हाला, विशेष की बाबा आज सरपंच आपल्यासारख्या गरीब माणसाकडे काय काम निघालं.
तुम्ही गरीब हवा. अरे गरीब कोणाला म्हणावं, जाऊ दे आता मोठा विषय येतो, आपल्याला तो विषय घ्यायचा नाहीये. तर मराठवाड्यामध्ये जो पावसाने हाहाकार माजवलाय, लोकांच्या घरात पाणी घुसलंय आणि त्याच्यामुळं आता इतके लोकांचा प्रॉब्लेम आलाय का त्यांची आता दिवाळी सुद्धा कडू व्हायच्या मार्गावर आहे. तर असं आम्ही ठरवलंय बा की आपल्या ग्रामपंचायततर्फे एक गाव, म्हणजे एक ग्रामपंचायतच आपण अशी दत्तक घ्यायची, मराठवाड्यातलं एक गाव दत्तक घ्यायचं आणि त्यांची यंदाची दिवाळी आपण गोड करायची. त्यांना सगळं फराळ वाटायचं, कोणाला मुलांना कपडे घ्यायचे नवीन, फटाके घेऊन द्यायचे, असं आमचं चाललंय बा सगळ्यांचं. तर मी अकरा हजार रुपये आणि चेअरमनने अकरा हजार आणि आम्ही आता गावात दौंडी पिटवणार आहेत, येतील ते म्हणा बाकीचे वर्गणी. तर तुम्ही दिसले तर तुम्ही थोडंसं फुलना फुलाची पाकळी हातभार लावा.
देऊन टाकू ना.
हा?
तुम्ही किती देणार आहे?
मी अकरा हजार, चेअरमन अकरा हजार.
माझे पण अकरा हजार करून टाका.
ए, अकरा हजार माझ्या अकरा हजार एकशे अकरा करा.
हा
वा,
सरपंचापेक्षा रुपयाभर जास्त.
नाही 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 आम्हाला त्याच्यात काही मोठेपणा नाहीये, उलट चांगलं आहे. आमच्यापेक्षा तुम्ही जास्त वर्गणी देताय, चांगली गोष्ट आहे, याच्यात काय मोठेपणाची गोष्ट नाहीये, हरकत नाही. आमच्यापेक्षा तू जास्त दे. अजूनही गावात कोणी जर आमच्यापेक्षा जास्त देणार असेल तर आपण त्याचं फलक लावायचे मोठाले.
अहो जास्त दे म्हणजे रावसाहेब नाव आहे, रावसाहेब.
हा मग अकरा
हा
मग अकरा हजार एकशे अकरा याचे, अकरा हजार एकशे अकरा माझे.
बस.
बर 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 चालेल, हरकत नाही. आणि लवकर जमा करा, आम्ही पण ग्रामपंचायतची आता एक लिस्ट तयार करतोय आणि त्या लिस्टमध्ये तुमच्या दोघांचे पण नाव टाकून देऊ.
बिंदास टाका, बिंदास डोळे झाकून टाका.
हम्म
हम्म
चालतंय मग.
येऊ
हा करा तयारी मग.
चालेल.
तुम्हाला काय तयारी करायची गरज नसेल, अशी खिशात खिशात हात घातले तरी निघते.
हा हा नाही आता खिशात नाही ती, बँकेत जावं लाग आता.
बँकेत जावं लागेल, चेक चेक नाही काढावं लागेल.
हम्म हम्म
तुझ्या बी नाही का?
नाही ना,
अरे देऊन टाका असले तर.
नाही नाही नाही
नाही ना, मी नेमक्या सकाळी ते एकाला द्यायची होती, उसने पाहिजे होते एकाला ऐंशी हजार रुपये त्याला दिले.
कसं आहे माहितीये का सरपंच, आम्ही असं किरकोळ व्यवहार असे म्हणजे असं रोख कॅश न करत नाही.
हम्म
काय मोठे मोठे व्यवहार असेल तर रोख कॅश न करतो आम्ही, किरकोळ चेक न करतो, आहे का नाही? चला दा दामोदर सेठ चला.
त्याला बँकेत जाऊ, कराड बँकेत चेक काढून येऊ का मग?
तेवढे विसरू नका.
नाही नाही
नाही नाही, आत्ता गेलो ना असं आलो. रावशा अकरा हजार रुपये वर्गणी म्हणतात, अकरा हजार.
हम्म हम्म अकरा हजार कशाला म्हणते माहिती आहे का तिसनी? हा ह्यासनी नुसत्या मोठ्या मोठ्या बाता करायला पाहिजे ती.
यांना करायचंय राजकारण, यांना उभं राहायचंय, निवडून यायचंय.
हो
तुला आहे का राजकारणात इंटरेस्ट?
कशाचं राजकारण इंटरेस्ट का? माझी काल शांती काय तर अकरा रुपये दक्षिण दिलं नव्हतं माझ्याकडनं, अकरा हजार कुठं आणायचं? अरे ह्यासनी मोठं मोठं असं दाखवून शेण, ह्यासनी इलेक्शन लढवून शेण इलेक्शन जिंकायचं असतं, म्हणून यांना असं मोठं मोठं दाखवायला लागतं.
हा
आपल्याकडे काय धतुरा हा?
गाव दत्तक घ्यायचे. अरे मला घ्या ना दत्तक.
हा. आ- आ, तुला घ्यायला मला काय नको होय? आ, मला लागतंय काय?
चेअरमन.
सकाळी एक क्वार्टर, संध्याकाळी क्वार्टर आणि दोन टाइम जेवण असतं म्हणजे बस.
अरे अकरा हजार म्हणजे आपल्याला स्वप्न बी पडते. तीनशे रुपये सापडले आणि चारशे रुपये सापडले.
अरे तुला तीनशे चारशे, मला नव्याण्णव रुपये स्वप्न पडलं काल, नव्याण्णव रुपये सापडलं म्हणून. हा, आणि म्हणे वर्गणी काढा गावातनं, वर्गणी काढा.
काढा मग वर्गणी.
हा, काढा वर्गणी. इथं काय अं, हे आहे व्हय.
वर्गणी
वर्गणी चला.
चला.
हा तुम्ही लवकर निघा. अहो नाही, लय पावसाचं वातावरण झालेलं आहे इकडं, आणि इकडचा पाऊस म्हणजे काय तुम्हाला काय सांगू.
अय बिनलाजा,
थांबा,
लाज वाटते तुला? लाज वाटते
आखलीचा भाग आहे का तुला काय बरे? हा,
अरे फोनवर बोलतोय त्याच्यात काय लाज वाटायची?
फोनवर? अरे एवढा पाऊस झालाय, दुष्काळ पडलाय तिकडे मराठवाड्यात, लोक वाहून गेले, घर वाहून गेले, जनावर वाहून गेले, त्यांना खायला काही नाही. आणि खुशाल फोनवर बोलत हिंडतो तू.
काय काय जणांचं फोन पण होऊन गेले आणि तू इथं फोनवर बोलतोय.
अरे म्हणजे मी काय फोनवर बोललेलं म्हणजे तिकडे काय पुरे यायचं नाही का?
याला आहे ना भारतात राहायचा अधिकारच नाहीये.
तू पाकिस्तानला जा, नको राव भारतात तिथं.
आईला म्हणजे त्या पावसाचा माझा काय संबंध?
अरे इथं त्या लोकांना मदत करायची आपल्याला, त्यांना कपडे घेऊन द्यायचे, त्यांना दिवाळीसाठी फराळ, त्यांच्या पोरांना कपडे, फटाके, ते पणत्या, तेल, त्याचे ते वात, काळी पेटी.
हा
अच्छा असं म्हणा ना, किंवा त्या
हा, आणि काय काय
मग ते हा, आणि
पूरग्रस्तांना काहीतरी मदत करायची बा.
आणि
त्यासाठी पैसे लागत आहेत वर्गणी.
काय लोकांचा फोन गेला ते फोन पण त्यांना दिला पाहिजे तिकडे.
नाही नाही ते फोन राहू द्या.
हा
म्हणजे तुम्ही वर्गणी बिरगणी गोळा करू आले.
हा वर्गणी.
हा, मग वर्ग
मग ते गाव दत्तक घ्यायचे अख्खे. सांग.
एक ग्रामपंचायत एक गाव अख्खं दत्तकेच्या सरपंचाने सांगितलं, त्यासाठी गावातून वर्गणी गोळा करायची.
हम्म.
सरपंच अकरा हजार, चेअरमन अकरा हजार, अं, दाम्या किती ते?
अकरा हजार एकशे अकरा.
मी अकरा हजार एकशे अकरा असे वर्गणी ते ठरवलंय.
अरे वा,
तू किती देणार बोल?
मी देतो ना अकरा रुपये.
किती?
अरे बिन लाजा तुला तर पाय
हे पाकिस्तानात नाही, हे तिकडे अफगाणिस्तानात पाठवायला पाहिजे.
नाही नाही, तिकडे ती बॉम्बस्फोट झालेलं कुठे ती, तिकडे पाठवा पाहिजे त्याला.
Hiroshima Nagasaki.
हा तिकडे पाठवा पाहिजे तुला.
हा जा तिकडं.
चल
आईला लाज वाटे. अकरा रुपये. अरे गणपतीचे लहान पोरं तरी गणपतीची वर्गणी घेतात का अकरा रुपये?
अरे दोन बिस्किटचे पुढे येते आणि पाच पाच वाले येड्या.
ते घेन तोच खाय. आईचं बिल लाज लाज वाटते का?
बर बोल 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 किती देतोस तू वर्गणी?
माझ्याकडे तर आता काय,
कशाला मोजितो
अरे पाचशे आहेत ते.
मग असू दे पाचशे असू दे, जा.
असू दे.
बाकीचा खर्च तुझं तू बघ पुन्हा. हा, आर भारतात राहू शकतो काय?
मग एवढ्यात मी राहू शकतो का मग भारतात आता?
कुपन आहे ना तुझ्याकडे?
हा
तू आता दोन रुपये गेलो तांदूळ पण घेऊ शकतोस, काय टेन्शन घेऊ नको.
हा ना,
हा पाचशे रुपये दिलास ना तुला पूर्ण अधिकार भारतीयाचा आता.
काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत कुठे हिंड, तू रिक्षा घे हिंड.
हा का?
खरंय खरं, इथंच भेटले रे.
हा
सरपंचाला सांगू, तिने त्याच्या आईपतीप्रमाणे दिले भाऊ पाचशे.
पाचशे रुपये दिले बरोबर आहे. चल असू दे.
बाईकडं जायचो.
नाही दिले हा, मग
हा मग देणार म्हणजे देणार.
अ, वहिनी,
ओ बाई, बाई
अ वहिनी, रेश्मा वहिनी,
काय हो, इकडं कसं काय ना केलं?
ते वर्गणीच पैसे.
वर्गणीचे पैसे?
हं.
मग ते शिपाई येणार, तुम्ही कसं काय आलात?
तुम्हाला माहिती नाही? अहो काल ज्याची शिपाई म्हणून नेमणूक झाली ग्रामपंचायतीत, अख्ख्या गावाला गाव जेवण घातलं या. तुम्ही जेवायला होता का?
नाही हो, मला नाही माहिती.
दाम्या, तुझं जॉईनिंग लेटर दाखव की. जॉईनिंग लेटर का?
नको बाई घाबरता.
कशा काय?
इंग्लिश मध्ये आहे ना ते, बाईला इंग्लिश जमत नाही.
हा हो, आमच्या काळात कुठं इंग्लिश होती आणि काय होतं ते बी खरंच आहे म्हणा.
ते वर्गणीसाठी आलतो आम्ही.
वर्गणीसाठी मग तुम्हाला देऊ म्हणता काय तुम्ही?
हा हा मग द्या की.
आणि ती शिपाईच?
आता मी शिपाई ना ग्रामपंचायतीचा.
हा, मी विसरलेच होते, थांबा आणतेच.
हा.
दाम्या, बाई लगेच तयार झाली.
हम्म. बाई कधी कोणाला नाही म्हणतच नाही, प्रत्येक वेळेस रेडी.
काय म्हणलात? काहीतरी तुम्ही म्हणत होते ना?
नाही नाही,
नाही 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 नाही, हे वर्गणीच आपलं, दुसरं काय काय नाही, दुसरं काय.
मग देऊ म्हणता होय? हा, तुम्ही शिपाई म्हणले असं तर काय.
हा.
बर
येऊ का मग?
हो
येतो, असू द्या लक्ष. हं?
हो
चला दामूशेठ, चला.
चला चला, येतो हा मग.
हो हो, नीट जा सांभाळून.
हा येतो म्हणलं.
हो हो, गेले बाय माझे पैसे घेऊन.
अरे आला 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 आला.
आलाय गावले गिरायक गावले.
राम राम राम, या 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 या.
नमस्कार नमस्कार.
इकडे ये ना, कानात सांगायच्या गोष्टी आहेत. पाऊस किती झालाय माहितीये का?
अरे पोरं वाहून गेलंय शेती.
तिकडं मराठवाड्यात पूर आलाय, पूर.
मग सगळा पूर झालाय ना.
मग आम्ही कर काय करतोय, ते जे पूरग्रस्त आहे, ज्यांचे घरं पडलेत, शेती बुडाली, जनावर वाहून गेले, अशा लोकांसाठी आम्ही मदत गोळा करतोय.
हां हां. मग मग मदत मग तुम्हाला काय पाहिजे?
पैसे, दुसरं काय?
दुसरं काय मागणार आहे मी?
माझ्याकडे फक्त शंभर रुपये आहेत बुवा एवढे.
म्हणजे शंभर तर शंभर.
बस ओके.
येऊ का?
हा,
असं सहकार्य करायचं, समाजसेवा करायची.
मंडळ आपले आभारी आहे.
हा, राम राम घ्या.
हा या
येऊ का मग?
हा, या या.
चला या, सांभाळून जा.
या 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 या.
हा सरळ जाऊन द्या एकदम.
हा बाळू बोल ना. कोण? रावशन दाम्या काय करू राहिलेत? येतोय पूरग्रस्ताच्या नावाखाली वर्गणी गोळा करू राहिलेत? कुठं? हायवेला? अरे काय लाजा सोडल्या काय यांनी? अरे त्यांना कोण कुठं करायला सांगितले? बरोबर आहे तू म्हणतोय ते बरोबर आहे, ते सगळे पैसे खाणार आता सोडित नसते ते. अरे ते भामटे सारे दुनियाचे.
आईला मला नव्हतं वाटत राव या थराला जातील म्हणून. हे काय वहीन पेन बी घेतलंय का? बर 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 थम थम बघतो, जिथं दिसते ना तिथं चपलीने सडकून काढतोय का काला. हा लोकांना सांगा त्याला वर्गण देऊ नका म्हणा दोघांना पण. अरे लय भामटे आहेत ते. बर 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 ठीक आहे, बघतो मी कुठं आहेत ते. चालन, ठेवू का? काय लाजा सोडल्यात राव लोकांनी, तिकडे पूरग्रस्तांच्या नावाखाली पैसे मागू राहिलेत लोकांना. बघतो सदा एकाकडे.
दाम्या, पैसे मोजायला आपण एक मशीन घेऊ का? मशीन
दत्तूच मोज. ह्याला मोजत आहे माणूस चांगलं तर.
चुकशील म्हणून म्हणायचं, दुसरं काय.
बारा हजार आहे, बारा हजार.
बारा हजार
हम्म.
चांगले पैसे जमा झाले.
हा
जोपर्यंत लोकांना दुसऱ्याच्या डोळ्यातलं पाणी आपलं वाटतंय ना तोपर्यंत माणूस की जिवंत आहे म्हणायचं.
हा
आपल्या भरल्या ताटातला घास दुसऱ्याच्या रिकाम्या ताटात घालतोय ना तोपर्यंत देश प्रगती पाहतो असेल.
शंभर टक्के. हे बघ, हे गाव आणि वर्गणी करून दिलेले बारा हजार आणि अंगठीसाठी मी ठेवलेले पाचशे रुपये, हे पण देतो याच्यात टाकून.
हा हे बघ, मग गोव्याला जायला ठेवलेले माझे पाचशे रुपये तर हे पण टाकतात.
आता झाले तेरा हजार रुपये.
हो
ते
आईला मी तर तुम्हाला आहे ना चपलाखालीच हाणणार होतो. मला असं वाटलं तुम्ही सगळे पैसे घेऊन पळायच्या मार्गावर आहेत गावातून.
सरपंच, अख्खी दुनिया जरी आम्हाला भामट म्हणत असले ना तरी आम्ही पण माणसंच आहेत. आमच्या पण डोळ्यात पाणी येतं.
सरपंच, आम्ही पण शेतकरीच आहे. अहो शेतकरी झाला आम्हाला चांगलं कळतं, फक्त या समाजानं बळीराजा हे गोंडस नाव दिलंय. आपण या बळीराजाच्या घरी येणार बघा, अगदी गुलामपेक्षा बेकार हालत आहे. अहो आमची काळी आता काळी राहिलीच नाही. पावसाने वरची माती धुवून जाऊन नुसता खडक उघडा पडलाय. सोयाबीन पाण्यानं तरगायला लागले. या बियाणवाला खतवाला रोज हेलपाट घालतो पैशासाठी घरी. किराणा मला दुकानात गेलं ना तर तो काय म्हणतो माहितीये का, पहिले उधार आणून द्या आणि मग पुढचं माल न्या.
कांदा चाळीसाठी घेतलेलं कर्जाचे हप्ते मागायला पतसंस्थेवाले दारातून बसत आहेत.
हो ज्या दिवशी बळीराजा गप बसेल ना, तो पिकवायचं बंद करील ना, त्यावेळेला या देशाला, या जनतेला ह्या बळीराजाची किंमत कळेल.
सरपंच, शेतकऱ्याला अनुदान भेटलं, विम्याचे पैसे भेटले की ज्या लोकांच्या पोटात दुखतो ना त्या लोकांना हा व्हिडिओ पाठवा.
बळीराजा, या बळीराजाला चोरासारखं तोंड लपवायला लागतंय.
मित्रांनो, तुमच्या पण आजूबाजूला जर एखादं शेतकरी कुटुंब असेल का जे ह्या पुरामुळं ग्रस्त झालेलं आहे, त्याच्या घरातलं होतं नव्हतं ते सगळं वाहून गेलंय, त्याची दिवाळी गोड करण्याची जबाबदारी तुमची. आम्ही तर सगळे मिळून फराळ पाठवणारच आहोत, आम्ही दिवाळी गोड करणारच आहोत त्यांची, पण तुम्ही सुद्धा या चळवळीमध्ये नक्की सामील व्हा. इडा पिडा टळू दे,
बळीचं राज्य येऊ दे.
बळीचे राज्य येऊ दे.